भिकारी, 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 भिकारी. कुठल्या पेटाचं करायचं काय?
करायचं काय? खाली बीजाचं करायचं काय?
कशाला? अरे एवढी माणसं माणसं.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. करायचं काय? कांद्यात कांदा, कुचका कांदा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू धर्म, हिंदू धर्म. जगद्गुरु नानक.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. विजय मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विजय मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
नमस्कार, मी सुनील ठाकूर. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा मी भक्त आहे, शिष्य आहे. आणि हा जो निषेध मोर्चा आपण बघताय, हे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु श्रींबद्दल जे अपमानास्पद उद्गार काढले, जे विधान केले आणि एकेरी भाषेत जे त्यांनी संबोधिले आहे, त्यांच्या विरोधात त्यांच्या भक्तगणांनी अखिल महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. म्हणून आता महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हा निषेध आपल्याला बघायला मिळणार आहे, याच्यात शंका नाही. कारण जगद्गुरु श्रींचा जो संप्रदाय आहे तो पूर्ण भारतभरच नव्हे तर भारतच्या बाहेर विदेशामध्ये पण आहे. एका जबाबदार नेत्याने एखाद्या विभूतीचा पूर्ण अभ्यास न करता अशा प्रकारे उद्गार काढणं हे चुकीचे आहे आणि निंदनीय आहे आणि त्याचीच निर्भत्सना आम्ही या ठिकाणी इथे करतो आहोत. पहिले सर्वात आधी हे सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं सौभाग्य आहे की वैदिक सनातन हिंदू धर्मियांचा जो सर्वोच्च पद आहे, जो मान आहे, जो जगद्गुरु रामानंदाचार्य वैष्णव पंथाचा आहे, तो महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये रत्नागिरीला मिळालेला आहे आणि इथे रामानंदाचार्यांचा दर्शनपीठ उभारला गेला आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यामुळे. आणि त्यांचे कार्य, त्यांची कुशलता, त्यांचं समाजकार्य, मानव कल्याणकारी कार्य यांचा अभ्यास न करता तुम्ही जर काही उद्गार काढत असाल तर तुमच्यासारखे नेते तुम्ही महाराष्ट्राचे नेता म्हणून तुम्ही घेता आणि साधी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या एवढ्या मोठ्या संताची अभ्यास किंवा त्याच्याबद्दलची जाणीव आणि माहिती आपल्याला नसणं हे चुकीचं आहे. आणि तुम्ही त्यांच्यासाठी एकेरी उद्गार काढताय ज्यांचे लाखो करोडो भक्त शिष्य आज या देशात नव्हे तर या विदेशात पण आहेत. तर मला असं वाटतंय की हे जे कार्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे त्याचा असा जो निषेध आहे तो झालाच पाहिजे.